धुळे मनपा वसुली अधीक्षक मधुकर निकुंभे, वरिष्ठ सहाय्यक राजेंद्र गवळी व वरिष्ठ लिपिक श्रीमती रजनी पटाईत यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की आज सायंकाळी पाच वाजता धुळे शहरातील धुळे मनपा येथे कार्यरत असलेले धुळे मनपा वसुली अधीक्षक मधुकर निकुंभे, वरिष्ठ सहाय्यक राजेंद्र गवळी व वरिष्ठ लिपिक श्रीमती रजनी पटाईत या तीनही अधिकारींचा या ठिकाणी सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. ते प्रदीर्घ एकतीस वर्षानंतर या ठिकाणी ते सेवानिवृत्त झाले. अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी आपले कर्तव्य बजावून आज ते सेवानिवृत्त झाले. प्रदीर्घ एकतीस वर्षानंतर ते आज सेवानिवृत्त झाल्याने त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा धुळे मनपा सभागृह या ठिकाणी सेवापूर्ती सत्कार सोहळा पार पडला. यावेळेस मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांच्या उपस्थितीत सदरचा हा सेवापूर्ती कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस आप्तेष्ट नातलग मित्रपरिवार देखील उपस्थित होता. यावेळेस सेवानिवृत्त धुळे मनपा वसुली अधीक्षक मधुकर निकुंभे, वरिष्ठ सहाय्यक राजेंद्र गवळी, वरिष्ठ लिपिक श्रीमती व रजनी पटाईत यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळ्यानिमित्त या ठिकाणी त्यांच्या पुढील भावी वाटचालीस अनेक मान्यवर पदाधिकारी यांनी या ठिकाणी त्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर येत्या काळात देखील से जरी सेवानिवृत्त झाले असलो तरी या ठिकाणी सर्व सत्कारार्थींनी मनपासाठी यथोचित असे सहकार्य करण्यास आम्ही तयार राहू असे देखील आश्वासित केले.
आज अठ्ठावीस नोव्हेंबर पंचवीस रोजी आम्ही तिघ जण सेवानिवृत्त होत आहोत. आम्ही तिघांनी साधारणतः एकतीस एकतीस बत्तीस बत्तीस वर्षे वसुली विभागातच सेवा केलेली आहे. असं तिघांवर कोणत्याही प्रकारचा आम आम्हा आमच्यावर डाग लागला नाही की कुठे सस्पेंड झाले, कुठे नोटीस भेटली वगैरे, असं कुठलाही आमच्यावर काही डाग लागला नाही. आणि आम्ही लोकांची, टॅक्सपेयर लोकांची खूप मनोभावे सेवा केलेली आहे. त्यामुळे आज सर्व एवढा मोठा जनसमुदाय आमच्या सत्कारासाठी उपस्थित होता. त्यामुळे सर्वांचे धन्यवाद. आणि पुढे नगरपालिकेला आमची काही गरज भासली तर आम्ही अवश्य त्यांना मदत करण्याला तयार आहोत.